बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी एन.
देगलूर नगरपरिषद निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. सर्वच पक्षांनी प्रचार मोहिमा जोरात सुरू केल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने देखील घराघर संपर्क मोहिमेला वेग दिला आहे. देगलूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांनी आज आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसह डोर टू डोर प्रचार मोहिमेला केला. या मोहिमेदरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत पक्षाचे धोरण, विकासात्मक कामे आणि नगरपरिषदेसाठी असलेला अविनाश निलमवार यांचा विकासाचा दृष्टिकोन लोकांसमोर मांडला. ते म्हणाले की देगलूर शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ प्रशासन आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांची हमी हेच आमचे ध्येय आहे. आम्ही विकासाच्या कामांवर विश्वास ठेवतो, केवळ घोषणांवर नाही. या डोर टू डोर प्रचार मोहिमेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून अविनाश निलमवार यांच्या उमेदवारीबद्दल मतदारांमध्ये उत्सुकता दिसत आहे. देगलूरमध्ये निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस रंगतदार होत असून प्रत्येक पक्ष आता मतदारांच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी सज्ज झाला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा N C N news T V, देगलूरच्या प्रत्येक बातमीसह आपल्या सेवेत.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये काँग्रेसची प्रचार रॅली प्रभाग क्रमांक पाच मध्ये निघालेली आहे. आज आणि आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता मौलाजी अण्णा शिरशेटवार त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते सह प्रत्येक डोर टू डोर प्रचार करत आहेत. साहेब, काय सांगणार, आज प्रचार रॅली?
आज या ठिकाणी प्रथमतः प्रभाग क्रमांक पाचमधून या आमचे मार्गदर्शक या उमेदवार काँग्रेस पक्षाचे लक्ष्मणदादा कंधारकर साहेब तसेच माझी धर्मपत्नी सौ सुरेखा शिरशेटवार आज सर्वांच्या आशीर्वाद घेण्यासाठी प्रभाग पाचमध्ये आम्ही सर्वजण या या कुटुंबातील जेवढे आमचे सगळे बाहेर बाहेर पण पाहिलात हे सर्व आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत. आम्ही सर्व कुटुंब मिळून या ज्या अशा पूर्ण प्रभागामध्ये आम्ही फिरत आहोत आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या आशीर्वादाच्या नंतर आम्ही या ठिकाणी
आज आपले पूर्ण उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर करण्यात येतील.
आज निलमवार साहेब आम्ही सर्व संध्याकाळपासून पाच पाच वाजेपर्यंत पूर्ण देगलूर शहरातून पूर्ण उमेदवार आम्ही डिक्लेअर करणार आहोत.
आणि आतापर्यंत एकही नामनिर्देशन पत्र कोण्याही पक्षाचं भरण्यात आलेलं नाही नगर परिषद या ठिकाणी.
आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे एकदा सर्वांचं फॉर्म
तर आज आपल्या या ठिकाणी प्रचार रॅली आहे. प्रचार रॅलीमध्ये सुद्धा पक्ष प्रवेश मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, त्याबद्दल
सगळे आमचे कुटुंबाचे आहेत. थोडं बहुत घर घरगुती काही असेल तर त्यांनी आमच्याच कुटुंबात आलेले आहेत. असं काही म्हणजे गैरसमज म्हणजे काही नाही. त्यांनी आमच्या कुटुंबात आणि ते आमच्या घरातून प्रवेश केलेले आहेत.
पहिले विरोधकांनी झाले का?
काही गैरसमज गेले असतील, पण त्यांनी आता आमचे मतदान झालेले आहेत.
हो.
तर आज अ, प्रभाग क्रमांक पाच मधले दोन उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेले आहेत आणि चार मध्ये सर
आ गए आ गए। हम्म, लगता है अगर उधर लगा रहे तो उधर लगाओ ब्रो आदमी
चारमध्ये सुद्धा डिक्लेअर झालेले आहेत. का काल पाय पाहिलं ना, आमचे मित्र शेख महमूद भाई, तसेच आमचे शत्रुघ्न अण्णा वाघमारे साहेब या दोघांनी डिक्लेअर केले.
उधर लगाओ। दबा के पकड़ने का खुद ही बटन बटन रहता दोनों भी दो भी दोनों माइक दबा के चलो।
दीडशे प्रभागाचे आज संध्याकाळपर्यंत प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने या ठिकाणी पर्याय करत आहेत आणि Door to Door प्रचार करण्यासाठी प्रत्येक पक्ष या ठिकाणी मोर्चेबांधणी करत आहेत.
शंभर टक्के.
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता प्रभाग क्रमांक पाच चार मध्ये अं, काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी Door to Door प्रचार चालू आहे. आज आमच्यासोबत या ठिकाणी दोन्ही उमेदवार आहेत आणि विकास नरबागे हे आमच्यासोबत संवाद साधतील. काय सांगणार, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
आम्ही अ, सर्वप्रथम नमस्कार. आज नगराध्यक्ष कॅन्डिडेट मनोरमा मॅडम निलमारे आज अ, प्रभाग क्रमांक चार मध्ये आले आलेले आहेत. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या पण घरचे आलेले आहेत. महमूदभाई यांचे भाऊ अ, या ठिकाणी आहेत. सर्वांची गाठभेट घेऊन सर्वांसोबत अ, स्थानिक प्रश्नांवर चर्चा चालू आहे. त्यांचे मत जाणून घेत आहोत, त्यांचा आशीर्वाद घेत आहोत. त्या पद्धतीनं अ, जोपर्यंत आपण जनतेमध्ये जात नाही तोपर्यंत जन जनतेचे प्रश्न आपल्याला कळणार नाहीत. जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी आपण त्यांच्या अ, दारापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न जाणून घेतो.
आपले नामनिर्देशन पत्र कोण्या तारखेला भरण्यात येणार आहेत आणि कधीपासून भरणार आहेत?
पक्षश्रेष्ठी हा निर्णय घेईल. अ, लागे सतरा तारखेपर्यंत लास्ट आहे, पण अ, लवकरच आमचे अ, सर्व नॉमिनेशन फॉर्म भरले जातील.
आज तिसरा दिवस आहे, आतापर्यंत एकही पक्षाने नामनिर्देशन पत्र भरलेले नाही. काय
नाही भरतील ज्या त्या पक्षाचं. आम्ही काँग्रेसचं बोलू, काँग्रेसच्या वतीनं आमचं नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया चालू आहे. आम्ही सर्वजण एकत्रितपणे एकसंघपणे आम्ही सर्वजण भरणार.
आई काय सांगणार, आज तुम्ही Door to Door प्रचार चालू आहे, तर कशा पद्धतीने प्रसाद मिळत आहे आपल्याला?
नाही नाही नाही.
खूप चांगल्या पद्धतीने लोकांना हवा हवासं वाटतंय. ही परिस्थिती पाहता, म्हणजे समोरच्या उमेदवाराला पाहता, समोरचा उमेदवार हा कोणत्या पद्धतीनं देगलूरच्या जनतेसोबत वागत होता आजपर्यंत, त्या माध्यमातून आपण किती म्हणजे सामाजिक परिस्थिती बिघडणारे, अनेकांचे घरं उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांना आज समोरच्या पक्षानं जातीवादी शक्तीला वाव दिलेले आहे. तसेच अनेकांचे घरं उद्ध्वस्त करणाऱ्या माणसाला आज तिकीट दिलेलं आहे राष्ट्रवादीनं, अजित पवार गटानं. आणि सरळ सरळ भाजपासोबत युती असणारा पक्ष आहे भाजपा. इथं एकंदरीत
नाही, या ठिकाणी काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी पक्षाचं उमेदवार अध्यक्षपदाचं जाहीर झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी सत्तेत असून त्यांचा आमदार असून त्यांचं आतापर्यंत घोषित झाले नाही, काय म्हणत आहे सर?
त्यांची स्पष्ट सांगतो मी की त्यांची छुपी युती आहे. इथं आमदार असताना देखील आमदार उमेदवार देऊ शकत नाही, एक नगरसेवक उमेदवार थांबू शकत नाही. ही शोकांतिका आहे भाजपाची. संपूर्ण देशात असताना देखील ह्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार देत नाही. त्यांनी पूर्णतः राष्ट्रवादीसोबत छुपी युती करून या ठिकाणी राष्ट्रवादीला समर्थन केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक चार मध्ये आपला या ठिकाणी Door to Door प्रचार चालू असताना अ, या ठिकाणी तुमच्यामध्ये वार्ड क्रमांक तीनचे किंवा दोनचे असे उमेदवार सुद्धा इकडे तिकडे तिकडे इकडे देण्यात आले, तर त्याच्यासाठी सुद्धा प्रचार चांगला मिळत आहे का?
हो हो खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. निलमवार साहेबांवर व काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून सर्वांनी एकत्रितपणे उमेदवार ते जे देतील त्या सर्व उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, निलमवार साहेबांचे समर्थक या ठिकाणी तयार आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, काँग्रेस पक्षाचे भक्कम कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या वार्ड क्रमांक चारमध्ये Door to Door प्रचार चालू आहे आणि संपूर्णचा पाठिंबा या ठिकाणी सर्वांचा जोरात दिसून येतो. कॅमेरामॅन सोबत मी साक पडेल, N C N T V.